Welcome back to our channel. Kolhapur मध्ये सध्या खूप छान प्रदर्शन सुरू आहेत, एक्झिबिशन स्टार्ट आहेत. तर त्यातलंच एक एक्झिबिशन म्हणजे हॅण्डलूम expo दोन हजार पंचवीस ना दसरा चौक Kolhapur येथं हे सुरू आहे आणि त्याची लास्ट डेट आहे ते फेब्रुवारी दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. एंट्री आहे ती फ्री आहे. एक्झिबिशनच्या सुरुवातीलाच खूप छान छान वस्तू इथं ठेवलेल्या आहेत. टी सेट आहे, डिनर सेट आहे, त्याच्यासोबतच सर्विंग प्लेट्स आहेत, सर्विंग बाउल्स आहेत, डिनर सेट आहेत, कॉफी मग आहे, टी मग आहेत आणि ह्या वस्तूंची क्वालिटीसुद्धा खूप छान आहेत. खूप छान छान डिझाईन आहे त्याच्यामध्ये, कलरसुद्धा खूप छान आहेत. ह्या एक्झिबिशनमध्ये खूप सारे स्टॉल आहेत, खूप सारे व्हरायटी आहेत वस्तूंची आणि चिकनकारी कुर्तीज आहेत. ह्याच्यामध्ये साडेचारशे रुपयापासून ह्या कुर्तीज आहेत त्या सुरू आहेत. ह्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. लेडीजबरोबर जेंट्सचे shirt, pant, kurtis, handloom kurtis सुद्धा खूप छान आहेत ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला व्हरायटीसुद्धा बघायला मिळेल. त्याच्यासोबतच long skirt, short skirt, chikankari skirts, कॉटनचे स्कर्ट्स ह्याच्या असंख्य व्हरायटी तुम्हाला इथं बघायला मिळतील. प्लाझोज आहेत इथं, टॉप्स आहेत इथं आणि इथले रेट आहेत ते रिझनेबल आहेत. हे ह्या सगळ्या ज्या वस्तू त्यांनी इथं ठेवलेल्या आहेत एक्झिबिशनमध्ये त्या त्याची क्वालिटी खूप चांगली आहे आणि जे फॅब्रिक आहे ते सुद्धा खूप छान आहे. रेडीमेड ड्रेस आहेत, त्याच्यासोबतच ड्रेस मटेरियलसुद्धा आहेत ह्याच्यामध्ये आणि मोस्टली हॅण्डलूमच्या वस्तू ह्या एक्झिबिशनमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. लेडीजच्या कपड्यांमध्ये जितकी व्हरायटी आहे तितकी जेंट्सच्या कपड्यांमध्ये तुम्हाला व्हरायटी आहे ती इथं बघायला मिळेल. फॉर्मलपासून ते कॅज्युअलपर्यंत हर प्रकारचे जेंट्सचे कपडे इथं अवेलेबल आहेत आणि इथं त्याच्या व्हरायटीसुद्धा भरपूर आहेत. त्याच्यासोबतच खाण्याच्या वस्तूसुद्धा ह्या इथं तुम्हाला बघायला मिळतील. त्याचे स्टॉलसुद्धा इथं खूप सारे आहेत. ह्या एक्झिबिशनमध्ये हा एक स्टॉल आहे तो खूप छान आहे. हे जे काका आहेत त्यांनी स्वतःच्या हाताने हे सगळं पेंट केलेलं आहे आणि अर्थातच त्यांची परमिशन घेऊन इथं हे आम्ही शूट केलेलं आहे. खूप छान पेंट केलेलं आहे त्यांनी आणि ह्या एक्झिबिशनला किं आणि ह्या स्टॉलला तुम्ही नक्कीच भेट द्या. त्याच्यासोबतच बांबूपासून बनवलेल्या वस्तूसुद्धा इथं खूप छान छान आहेत. ह्याच्यामध्ये तुम्हाला पर्स बघायला मिळतील, ज्वेलरीसाठी छोटे छोटे बॉक्स आहेत इथं, छोटे छोटे पाउचेस आहेत इथं, भा फळं किंवा चपाती ठेवायला किंवा काहीही भाजीपाला ठेवण्यासाठी असे बकेटसुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. ह्या वस्तू खूप छान आहेत आणि ह्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे.
ह्याच्यासोबतच हर्बल प्रोडक्टसुद्धा आहेत, हेअर ऑइल आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स आहेत इथं. ह्याच्यानंतर आपल्याला एक स्टॉल दिसेल, तिथं खूप सारे कानातले आहेत, हेअर एक्सेसरीज आहेत, त्याच्यासोबतच नेल पेंट, मेकअपच्या वस्तू आहेत. इथं खाण्याच्या ज्या वस्तू आहेत त्या तळून ठेवलेल्या असतात, जसं पापड आहेत हे, आणि ते जर ते आपल्याला टेस्ट करायला देतात आणि जर ते आपल्याला आवडले तर आपण ते घेऊ शकतो, म्हणजे आपल्याला कळेल आधी की ह्याची टेस्ट कशी असते. त्याच्यानंतरच हँडलूम प्युअर कॉटनमध्ये आपल्याला इथं नॅपकिन्स, टॉवेल्स, रुमाल्स बघायला मिळतात. मोठ्यांसोबतच लहानांचे कपडेसुद्धा इथं खूप छान आहेत आणि त्याच्यामध्ये खूप छान छान व्हरायटी आहेत. जीन्स पॅटर्न्समध्ये तर आपल्याला इथं लहान मुलांच्या कपड्यांमध्ये खूप सारी व्हरायटी आहे ती बघायला मिळते. मसाल्यांचा सुद्धा स्टॉल आहे इथं. ते मसाले वापरून पदार्थ कसे बनतात ते इथं करून दाखवतात आणि त्याची टेस्टसुद्धा आपल्याला करायला देतात. या या सगळ्यासोबतच हँडलूम साड्यांचा स्टॉल आहे इथं आणि ते खूप छान साड्या आहेत इथं. ह्या साड्यांची क्वालिटी आहे ती खूप सुंदर आहे. ह्या एक्झिबिशनमध्ये हा एक स्टॉल खूप छान आहे, ज्याच्यामध्ये हँडलूमचे पूर्ण ड्रेस आहेत हे ऑफ व्हाईट कलरमध्ये आणि हे पॅटर्न खूप छान आहेत. शर्ट आहेत, जीन्सवरचे टॉप आहेत आणि त्याच्यासोबतच कुर्तीसुद्धा आहेत. घरात उपयोगी पडणाऱ्या सगळ्या वस्तूसुद्धा या स्टॉलमध्ये तुम्हाला बघायला मिळतील. गवतापासून बनवलेले मॅट, चटई, छोटी छोटी आसनं, पर्स ह्या वस्तू ह्या स्टॉलमध्ये आहेत आणि या वस्तूंची क्वालिटी खरंच खूप छान आहे. या दादानी आम्हाला एक चटई ओपन करून दाखवली आणि त्याच्यासोबतच त्या चटईचा फायदासुद्धा सांगितला. म्हणजे ही चटई कुठेही आपण फोल्ड करून नेऊ शकतो, त्याची आरामात गुंडाळी होऊ शकते आणि ती मधून तुटलीसुद्धा जाऊ शकत नाही. खूप छान चांगल्या क्वालिटीच्या या वस्तू आहेत इथं. प्युअर बनारसी सिल्क साड्यांचा स्टॉल आपल्याला ह्या एक्झिबिशनमध्ये बघायला मिळेल. ज्या ज्या वस्तू आपल्याला गरजेच्या आहेत, उपयोगाच्या आहेत, त्या सगळ्या वस्तू आपल्याला इथं ह्या एक्झिबिशनमध्ये बघायला मिळतील. लहान मुलांची खेळणी, एक त्याच्यासोबतच किचन्स ह्याचे खूप सारे व्हरायटी आहेत, ते आपल्याला ह्या एक्झिबिशनमध्ये बघायला मिळतील. लाकडी वस्तूसुद्धा ह्या एक्झिबिशनमध्ये आपल्याला बघायला मिळतील. हे जे लाकूड आहे ते सागवान आहे असं तिथं विचारल्यावर आम्हाला सांगण्यात आलं. ह्या लाकडावरची जी डिझाईन केलेली आहे, कलाकुसर केलेली आहे, काम केलेलं आहे ते खूप छान आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला सोफा सेट मिळेल, बेड आहे तिथं, त्याच्यानंतर कपाट आहेत, ड्रेसिंग टेबल आहेत, ज्वेलरी बॉक्स आहेत, लाकडापासून बनवलेल्या डेकोरेटिव्ह वस्तू आहेत. त्याच्यासोबतच किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या वस्तूसुद्धा इथं आहेत. झोपाळासुद्धा खूप छान आहे इथं ठेवलेला. त्याच्यासोबतच इथं डोअर मॅट आहेत, गालीचे आहेत आणि गालीच्याचे असंख्य प्रकारसुद्धा इथं तुम्हाला बघायला मिळतील. दसरा चौक Kolhapur इथं हे एक्झिबिशन सुरू आहे आणि ते दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. जर तुम्ही Kolhapur चे असाल किंवा Kolhapur मध्ये पर्यटनासाठी आला असाल तर ह्या एक्झिबिशनला नक्कीच भेट द्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching.